मलाड पुर्वेला धावत्या लक्झरी बसमध्ये भीषण आग लागल्यानं वाहतूक ठप्प. खाजगी लक्झरी बस मालक चालकाचं शासन नियम धाब्यावर बसून प्रवाशांच्या जीवाशी खेळ. सविस्तर वृत्तान्वये मलाड पूर्व पुष्पा मार्ग पार्क महामार्गालगत भर दुपारी एका खाजगी कंपनीच्या धावत्या लक्झरी बसमध्ये भीषण आग लागल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. महामार्गालगतच्या ओव्हरब्रिज खाली लक्झरी बस संपूर्णतः जळालेली होती. सदर खाजगी लक्झरी बसमध्ये किती प्रवासी आहेत, बसमध्ये आग प्रतिबंधक साधनं, फिटनेस प्रमाणपत्र याबाबत शंका कुशंका व्यक्त केली होती. बसमध्ये किती प्रवासी होते, कुठे जाणार होते, जीवितहानी झाली आहे का याबाबत माहिती कळू शकलेली नाही. खाजगी लक्झरी बस या प्रवाशांना वेठीस धरून आपल्या मनमर्जीनं नियम धाब्यावर बसवून गाड्या महामार्गावर चालवत असल्याचं दिसून येतं. खाजगी लक्झरी बस मालक व चालक शासन व परिवहन विभागाच्या परिपत्रकांचं उल्लंघन करून स्वतःचे नियम तयार करत नागरिक व प्रवाशांच्या जीवाशी खेळत मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन करून खाजगी लक्झरी बस रस्त्यावर सुसाट वेगानं पळवत आहेत. Twenty four live Maharashtra news report, Pankaj Ahire, Nandurbar, Mumbai.